आई तुळजाभवानीच्या भक्तांसाठी आनंदाची बातमी. तुळजापूर मंदिर प्रशासनाकडून प्रसाद वाटप केंद्र हे पुन्हा सुरू करण्यात आलेले आहे. यावेळी धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा तुळजापूर मंदिर संस्थानचे अध्यक्ष कीर्तिकिरण पुजार यांच्या हस्ते प्रसाद वाटप केंद्राचे शुभारंभ करण्यात आले. यावेळी असंख्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी कीर्तिकिरण पुजार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना काय म्हटले ते पाहूया.
नमस्कार. आज इथे आई तुळजाभवानीची कृपेने, आशीर्वादाने आपण भाविकांना लाडू प्रसादची सेवा सुरू करणार आहोत आणि आज सकाळी सर्व मंदिरचे विश्वस्त सदस्य, आमचे सीओ पण आहे, तसेच पुजारी मंडळाचे सर्व अध्यक्ष आहे, महंत महाराज आहे, त्यांच्या उपस्थितीत आपण पूजा करून पहिला लड्डू देवीची चरणाला अर्पण करून आपण भाविकांना आता वितरण सुरू केलेली आहे.
कसं सर याचं सुशुल्क असणार आहे, कशा पद्धतीने वितरण केलं जाणार आहे?
आता ही जे लड्डू आहे, आपला मंदिर प्रेमासेसमध्ये काउंटर आहे, त्या काउंटरमार्फत भाविकांना उपलब्ध करून देणार आहोत. आणि ही जे लड्डू आहे, नो प्रॉफिट नो लॉस या तत्वावर 30 रुपये पर लड्डू या प्रमाणाने आपण भाविकांना देणार आहोत.
चलो.
धन्यवाद.
दिवस ट्रायल बेस केलाय आणि लोकांची काय मत घेणार आहात?
नाही, आता आपण आजपासून सुरू करतो. भाविकांना दर्जेदार लड्डू सेवा देण्यासाठी आपण चितळे बंधू या नामांकित मिठाईवाल्यांना आपण नेमलेली आहे. सो त्यांच्यामार्फत आपण एक उत्तम चवचे, क्वालिटीचे लड्डू देणार आहोत.
लोकांच्या प्रतिक्रिया काय चेंजेस साठी आल्या?
प्रचंड चांगल्या प्रतिक्रिया आहे. आपण आता बघू शकता, सर्व भाविक चा खूप चांगला प्रतिसाद आहे आणि त्यांच्यामार्फत पुजारी मंडळींची पण बऱ्याच दिवसापासून मागणी होती की आपण भाविकांना देवीची आशीर्वाद आणि लड्डू रूपात देणे. सो आता सुरू केली आहे आपण.